या बघा शेंगा काढायला चालू आहे.
जुपी का खाय
हम्म.
दीपा वळगत तुला लक्ष्मी जाणते घे मला ते भातात जरा
घेतो. ह्या बघा इकडे एवढ्या शेंगा तोडून झाल्यात आणि ह्या कोपऱ्यावर एवढ्या राहिल्यात, ह्या बायका तोडायला लागल्यात. ही आमची दीपा शेंगा तोडायला लागली. सगळ्यांच्या शेंगा तोडून झाल्या तर दीपाला काही उरकणं झाले.
पाटी भरा, पाटी काय भरणार?
दीपा सकाळपासून पाटी भरते, आता तिची काही पाटी भरलेली नाही, एवढ्याच शेंगा तिनं सकाळपासून तोडल्या.
तुम्ही काय द्यायचं? तेवढ्या जाळ्या घालून द्यायच्या त्यांना.
ही जया मोबाईल लावून शेंगा तोडायला बसल्या.
माझं लग्न झालं तेव्हा पंचवीस रुपये होते.
काय केलं का
होय, चार आण्याचा आणि बिस्किटचा पुडा ते एवढा एवढा असा बिस्किटचा पुडा दोन रुपयाला केवढा, ते आता दहा रुपयाचा येतोय ते.
पाच रुपयाला
होय,
पाव एवढ्या मोठ्या वरच्या एवढ्या मोठ्या वरच्या.
वरक्या. होय,
अगं जेवण नसलं की एक वरची कोरडी खायची, पाण्यात नाही बोंबलत रोज घालला जा.
जायच बोंबलत रोजगारला जायच, पाण्यात नाही खायचं.
गोड होत काढ व्हिडिओ. होय, भाजी एक कोरडीची, उडदाची ना सुधीची एवढी भाजी एक वार भाकरी तिला नाही काय दिलं खाल्ली. होय, आणि ह्या माळाला वरदा होता या लक्ष्मी, ह्या माळात सगळ्या वरणा हा नाही वरणा होता.
ढोरं हिंडत होती. वरला होता की एक एक तुकडं होतं आणि बाकीचं मोकळं होतं.
आणि लक्ष्मी आजची गेल्या उगुळाव शेंगा आणि ती भाजी घेऊन, आणि मला म्हणते आमची सासू ऐका ग बायानं किरण म्हणली ती गेली आता म्हणली त्या भरून शेंगा तोडून आण, शेंगा तोडून आण, नाही आणली तर कोरड्यात घालणार नाही. मी माझ्या बाण चोरी कवा केली नाही म्हणलं, मी आणणार नाही. मग हा, काढून दे. मग तीन दिवस मला जेव्हा माझ्या लक्ष्मी तेल काढलंय म्हणून मला मेल्यावर रडाई आलं. परत मी नव्हतो तर माती दिवशी आलो रडाय तिला. तिला मी सांगाय रडाय लागल्या मला तिनं जेवाय तीन दिवस घातलं. हा आहे का माहीत? तीन दिवस जेवाय दिलं नव्हतं. माझ्या बाप जन्मी चोरी होणार नाही म्हटलं, मी केलेलं नाही. आणि आमच्या मागं संस्कार चांगला आहेत म्हटलं, चोरी करायचं नाही म्हटलं. तीन दिवस जेवाय दिलं नव्हतं. होय. म्हणजे तुमच्या गावचं तर असं तुम्ही कुकू खाली आले नाही तर कुकू विचारले आणले दिल्या नाही मला. ते दुसऱ्या दिवशी काय बाय सगळं बांधून घेऊन आली, त्याबद्दल ओळख कोणाची पटेल का? पाटच्या भरीसारखी मला धरली तिच्या नवऱ्यानं, मी केला भावासारखा आहे का माहिती? तिच्या मावळीचा नवरा चार दिवसाला फोन असतोय, चार दिवसाला आका तू कशी आहेस म्हणून.
आणि मग स्थळ कुणी तिने सांगितलं.
हा शेवट.
तुमच्या बायकोच्या होता तुमच्या बायकोच्या होता.
कुणाच्या बघते त्या ग?
त्यांच्या
मी आलो उशिरा म्हणल्यावर काय.
नाव की त्याला
तिकडला
हे घ्या नाही तो घ्या कुठला
ह्यो नाही तेच आहे.
उद्या मनाने ह्यो नाही ते कुठला भर या
घ्या नाही तर हे घ्या.
कुठला पण घ्या. ते तीन काय बारकत आहे ते दोन्ही
भरावा कुठला तरी एक.
बारक्याला कुठे
हे भरा यो.
होय ते बरं ते बरं ते होय.
ह्यो भराय सांग.
मग बरोबरच आहे तर कुठला बी बरं म्हटलं बरोबरच आहे की.
नव आमच्या तेवढ्या फरी आणायला लावा की त्या दोन. नको थांबा, ह्या आधी गोळा करा. हे आणून देत की ही गोळा करा ही वत्ती.
झालं झालं वाढायला लागलं.
आणून तशी वतायची. राहून दे, आणून दे. हा वतायची डायरेक्ट.
अशा काढी
काढतात किती जिकडे काढा म्हणते. त्यांच्या काय कुठे आहे? पाच कुठे नाही जाऊ.
वाटून घेऊन जातोय ना शेंगा तोडायला.
जयश्री सांग कुठल्या त्या करायचं.
तुला जायचे
हे सांग बाई तू आणि
आप्पाच्या पुढचं सांगा, आप्पाच्या पुढचं करू द्यात. काय मग तीच फाट हा ही फरियाद भरायचं
काय इकडं वाढताय का काय यात?
भराय बरं तिकडे
होय काय खरं
त्यो त्यो कोपऱ्यावर
दुसरा का कोपऱ्याला गोळा भरा भरती कर रस्त्यावर आटीपला त्या कोपऱ्याला त्या आप्पाच्या हातात. हा
हा ह्यो ह्योच भरती जया.
काय करायचं
ह्यो भरा.
तोच
मी मी
मी मी
तोच भरा. अगं लाज वाटी तिथे.
काय आमची जयश्री का बघितलीस का?
एकाला गोळा लागलाय
होय लागला.
मग
तुम्हाला का जरा माझ्याकडे बघा.
मी पाच हे सोडले.
बस.
झाले दोन आणि माझे पण
अक्का ह्यो ह्यो नाही तो ए बका हे
ए संगीता
ए कुठला गोळा भरायचा?
ह्यो ह्यो ह्यो
अबं ह्यो भर. हा यो यो
ए कुठं कुठं बघतीय?
कुठं बघतेस? होयच की ह्योच की.
होय तोच की.
नाही
तो बी चांगला होता.
नाही हाय ते बरोबर आहे.
एक नंबर
काय दोन घेतात एकच.
ए गोळा कुणाला भरायचा होता?
सचिन बाबा भरणार आहे काय गोळा?
हा होता.
गोळा भरूया काय त्यात?
हम्म, आता गेले एकत्र.
ती होता तो.
हम्म, आता जा पांडव यात शेंगा जास्त.
वन ए चला जाऊया काय आता? चला की जया
जया
तुमचं कुठला आहे सांगा मला.
जया चला की.
झालं की आता येसायचं तेवढं राहिलंय वाटायचं.
ए थांबा की जरा.
जातो.
सुवर्ण का इकडे बघा आपण दोघी बघी. चल चल आपण दोघी बघूया.
हाय तिथं काढून
व्हिडिओ काढला तसं ह्याच्यावर हे करायचं नाहीतर त्याच्यावर मोबाईलवरच ठेवशील. हा
कुठं बाळासाहेबांच्या मोबाईलवर टाकू काय सांग.
वय वय मला सुवर्णकाने आणि दादानी केवढा गोळा भरलेला दाखवतो की.
आपण ते फुडला
सगळेच नाही तिकट
तुम्ही चिंगूस आहेसा.
शेंगा खरे इकडे जात.
ते बरा का मला का पुढ्यातला बरा का त्यो बरा
नाही, त्यो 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 हा त्यो.
कुणाचे या?
या का?
आम्ही इकडे होता ह्या ढिगावर. संगीता का बाटलीतलं पाणी ओतलं ती बघ.
ए, तुमच्या संगीत अक्काचा गोळा सांगा ग.
अगं, माझं चप्पल तिथंच आहे.
तिचं अजून वाढवायचं.
आई काढली.